सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मायेने सर्व ऐकल्यानंतर ती सर्वेश्वरला म्हणत असते की या माणसाने माझा खूप मोठा विश्वासघात केला. मग विश्वासाचे उत्तर माफी नसते आणि तिकडे कबीरने तुझा खूप मोठा विश्वास केला. तेव्हा मृण्मयी मायाला म्हणते की मम्मा, तुझा तर त्यांच्यावर विश्वासच नव्हता, मग तुझा विश्वासघात कसा होईल? आणि मला आज समजते की मी कबीरच्या बाबतीत जेव्हा अशी पजेसिव्ह व्हायचे तेव्हा त्याची सुद्धा अशी स्थिती होत असेल, त्याला गुदमरल्यासारखे होत असेल, मोकळेपणाने त्याला सुद्धा उडावावे असे वाटत असेल. परंतु तरीसुद्धा मी त्याला सतत घट्ट बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला. खरंच मी सुद्धा किती वेडी होती आणि वाळू आपण जशी मुठीत घट्ट पकडली किती निष्ठून जाते. माझ्या प्रेमाचे सुद्धा मम्मा असेच झाले. प्रेम हे बंधनात नसते, प्रेम हे विश्वासाने दिलेल्या मोकळीत असते. माणूस कधी खुजा होण्यासाठी लग्नाच्या बंधनात नाही अडकत. उलट विस्तारायला आणि समृद्ध होण्यासाठी माणूस नवीन नातं जोडत असतो. आणि हे पग गुंजाने कधीही कबीरला घट्ट मुठीत ठेवण्याचा प्रयत्न केला नाही, त्याला मोकळीक दिली. उलट ती स्वार्थीपणे त्याच्या बाजूने उभी राहिली. माया म्हणते की मृण्मयी, तू काय बोलतेस हे तुला समजते का? तर मृण्मयी म्हणते की हो मम्मा, मला आत्ता कुठे काही समजायला लागले. बाबांनी आत्ता तुमच्याबद्दल जी गोष्ट सांगितली तर त्यामध्ये मला कबीर आणि माझी गोष्ट दिसली. त्यामुळे इतका पॉझिटिव्ह काय कामायचा, तर त्याने तुमच्या प्रेमाचा माणूसच झाकून जाईल. प्रेमाने माणूस हा उजळून निघायला हवा. आणि मम्मा, जी चूक तू केली ती चूक मीच करत आले. तेव्हा माया उठते आणि मृण्मयीला म्हणते की जी चूक तुझ्या वडिलांनी माझ्या बाबतीत केली, कबीरने ती चूक तुझ्या बाबतीत सुद्धा केली. मृण्मयी म्हणते की नाही मम्मा, येथेच कबीर इतरांपेक्षा वेगळा ठरतो. आणि मृण्मयी सर्वेश्वरला म्हणते की बाबा मला माफ करा, कारण मला हे सर्व बोलावे लागते. तर ती मायेला पुन्हा म्हणते की गुंजा आणि कबीर यांचे एकत्र असे कितीतरी क्षण आले असतील, परंतु तरीसुद्धा कबीरने गुंजाला कधीही स्पर्श केला नाही. तर माया म्हणते की खरंच खूप भोळी आहे, कबीरने तुला सांगितले आणि तू लगेच त्याच्यावर विश्वास ठेवला. तेव्हा मृण्मयी म्हणते नाही मम्मा, कबीरने मला सांगितले आणि मीच तुला ते ठामपणे सांगते. कबीर कधीही अशा संधीचा फायदा घेणाऱ्यातला नाही आणि त्याचं आमच्या दोघींशी लग्न झालं या गिल्टमुळे त्याने कधीही माझ्याशी सुद्धा स्पर्श केला नाही, कधीही त्याने मला स्पर्श केला नाही. आमचे लग्न देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आणि सर्वांच्या साक्षीने आशीर्वादाने झाले होते. मी हक्काची त्याच्या लग्नाची बायको होते, तरी चुकून सुद्धा त्याने पाऊल पुढे टाकले नाही आणि या सर्वाचा उलगडा मला आत्ता समजतो. तेव्हा मृण्मयी मायापुढे हात जोडते आणि माझे एक काम करशील का? तर माया रडतच विचारते की काय? मृण्मयी म्हणते की इथून पुढे मी जे काम करण्यासाठी जाणार आहे त्यात प्लीज तू आडवी येऊ नको आणि तशी मी तुला रिक्वेस्ट करते. तर माया विचारते की तू नेमकं काय करणार? तेव्हा मृण्मयी म्हणते की मला न्याय करायचा कबीर आणि गुंजाच्या नात्याचा. माया विचारते की नेमकं तू काय करणार? तेव्हा मृण्मयी म्हणते की मी कबीरला माझ्या आणि त्याच्या नात्यातून आणि त्या बंधनातून मुक्त करते, म्हणजे मी कबीरला डिव्होर्स देते आणि ते पण उद्याच. तर ते ऐकून सर्वेश्वर आणि मायाला तर धक्का बसतो. त्यानंतर इकडे बाबळी आणि गुंजा डोंगरवाडीला आलेले असतात. तर गुंजा एकटीच विचार करत बसलेली असते की बाबळी येते. बाबळी म्हणते की अगं जेवण करून घे, नाहीतर तुझ्यासाठी चहा करू का? तू लोकाचा राग तुझ्या पोटावर का काढतेस? हे बघ गुंजे, झालं गेलं सर्व विस्तवला मिळवले, त्यामुळे नव्याने विचार करून नव्या जिंदगीला सुरुवात कर. तेव्हा गुंजा म्हणते साहेबावर माझा खूप जीव आहे आणि तो आता दुसऱ्या कुणावर जडणार सुद्धा नाही. म्हणते की माझ्यासारख्या जीवनाची तुझी मी धुळदाणी होऊन देणार नाही. आपण जर विचार केला तर तुझे दुसरे लग्नसुद्धा होऊ शकते. तेव्हा गुंजा म्हणते आयुष्यामध्ये सुखाने जगण्यापेक्षा मी साहेबांच्या आठवणीमध्ये दुःखाने राहू शकते. बाबळी म्हणते की गुंजे, तुझ्या पोटामध्ये साहेबांचं काही लेकरू वगैरे तर नाही ना? कारण उद्या मी तुला इथे घेऊन आले आणि जर ते लेकरू झाले तर त्याचे आयुष्यसुद्धा माझ्या आणि तुझ्यासारखेच होईल, म्हणून तुला हे सर्व विचारते. तर गुंजा नाही बोलते, कारण साहेबा आणि माझ्यात तसे काही झालेले नाही. त्या दिवशी मी झोपण्यासाठी गच्चीवर गेले होते. तर बाबळी डोक्यालाच हात लावते आणि तुझे लग्न झाल्यानंतर तुझे लेकरं माझ्या मांडीवर खेळावे हे स्वप्न मी बघत होते, परंतु आता तेच पूर्ण होत नाही, तर आता हे दुसरे. आणि तू म्हणते की मी आयुष्यभर साहेबाच्या आठवणीमध्ये जीवन जगणार, अशी काय आठवण त्या साहेबाने तुझ्याकडे ठेवली? तेव्हा गुंजा म्हणत असते की हो, माझ्याकडे आहे पुरेल तितकी, तुला काय इतकी घाई झाली माझ्यापासून सुटका घेण्याची? आणि पोरीचं लग्न करून तिला सासरी ढकलण्याची ही रीतच आहे, इतकं माझं तुला ओझं झालंय का? तेव्हा बाबळी म्हणते की गुंजा, 9 महिने आई पोटात आपल्या बाळाला ठेवते, तिला तिची ओझे होत नसते, तिला फक्त त्याच्या सुखाचा विचार असतो. गुंजा म्हणते की मग माझं सुख दुसऱ्या लग्नामध्ये नाही. तेव्हा बाबळी म्हणते की मग तू जन्म असाच वाया घालणार का? आणि धनी लेकरू जर कोणी नसेल तर माझ्यानंतर तुझ्याकडे कोण बघणार, तुझा कोण सांभाळ करेल? आणि तेवढ्यात पोस्टमन दादा येतात आणि तू गुंजाला घेऊन आलीस का? तिकडे गावात सर्वत्र चर्चा होते. बाबळी म्हणते की हो, फोन द्या, एकदा शेवटचा फोन करायचा. तेव्हा पोस्टमन दादाकडून बाबळी फोन घेते आणि पोस्टमन दादांना म्हणते की मी गुंजाच्या हातून तुम्हाला फोन पाठवून देते. तर पोस्टमन साहेब निघून जातात. तर बाबळी ही गुंजाला म्हणत असते की मी साहेबांना फोन करून त्यांना डोंगरवाडीला बोलवते, सर्वांसमोर तुला त्यांना सोडचिठ्ठी देण्यासाठी. तर ते ऐकून गुंजाला धक्का बसतो. गुंजा म्हणते की आई, मी तुला सांगितले की मला दुसरे लग्न करायचं नाही, मग तू हा सर्व सोडचिठ्ठीचा का विचार करतेस? बाबळी म्हणते की तुला त्यांच्यासोबत नांदायचे नाही, त्यामुळे तू गप्पच राहा. गुंजा म्हणते की का तमाशा तू गावासमोर माझ्या आयुष्याचा मांडलास? तेव्हा बाबळी म्हणते की अगं, जेव्हा तू साहेबासोबत ही डोंगरवाडी सोडून गेली होती तेव्हाच तुझ्या आयुष्याचा तमाशा झाला होता. गुंजा म्हणते की गुंजीने फक्त एकदाच प्रेम केले आणि ही गुंजा परत त्या शहरासमोर जाणार नाही आणि तुझ्या त्या गावकऱ्यांसमोर सुद्धा उभी राहणार नाही. बाबळी म्हणते की फोन दे अगोदर इकडे. गुंजा म्हणते की साहेबाचं नाव माझ्या काळजावर कोरलं गेलेलं आहे, त्यामुळे ते पुसता पुसणार नाही, तुझ्याच्यानी सुद्धा नाही आणि त्या गावकऱ्यांच्या या सुद्धा नाही. बाबळी चिडते आणि बरा बोलाने फोन देतीस का नाही? तेव्हा गुंजा म्हणते की माझ्या काळजातून साहेबाच्या प्रेमाची आग विझवेल त्या दिवशी ही गुंजी पण संपेल. मला जिवंत राहण्यासाठी आता फक्त ही आगच आहे. तर बाबळी म्हणते की काही सुद्धा बोलू नकोस. गुंजा म्हणते की खरं तेच बोलते. गुंजीच्या मनाचा शेवटचा फैसला हा गुंजीच्या मौतीनेच होईल. तर बाबळी गुंजावर भयंकर चिडते आणि सनकनी ती गुंजाच्या कानामागे देते आणि तिला वाईटसुद्धा वाटत असते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण टेन्शनमध्येच असतात. तर विजय आणि मधू कबीरला म्हणत असतात की जरा थोडंसं खाऊन घे. कबीर खायला तयार नसतो, कारण माझी इच्छाच नाही. तर काकी म्हणत असते की अरे इच्छा नसली तरी काही गोष्टी ह्या मनाविरुद्ध कराव्या लागतात. आणि मधूकडे बघत म्हणते की कोणी काही म्हटले तरी कबीर मी तुझ्या सोबत आहे. तर कबीर मधूकडे रागाने बघत असतो. विजय म्हणते की तू तिच्याकडे का बघतो? मी तिला घाबरत वगैरे काही नाही. मी तिच्यापुढे सुद्धा स्पष्ट सांगते की तुझ्या मनाने तुला जो कौल दिला आणि तू गुंजाला दिलेला तुझा शब्द या जगात कोणाही पेक्षा जास्त मला महत्त्वाचा वाटतो. कबीर म्हणतो की पण ते गुंजाच्या आईला किंवा माझ्या आईला ते वाटायला हवे ना. मधू म्हणते की अरे ती सर्वेश्वर दादाची बहीण आहे, त्यामुळे ती सर्व हे इतके सहन करून त्या नात्याकडे कशी बघू शकणार. मृण्मयी लहान असताना अवतीभोवती तिच्या लहानपणी फिरायची, आत्तू आत्तू करायची, मग त्यामुळे तिच्याबद्दल वाईट तर वाटणारच. तेव्हा कबीर म्हणतो की पण ती मृण्मयी आणि माझे जिच्याशी लग्न झाले ती मृण्मयी या खरंच खूप दोघी वेगळ्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे मृण्मयीवर कधीही प्रेम नव्हते, तरीसुद्धा मी ते नाते पुढे ढकलत राहिलो. तर तो मृण्मयीवर सुद्धा अन्यायच असेल. विजय म्हणते की अरे मृण्मयी ही श्रीमंतीत वाढलेली मुलगी, त्यामुळे न्याय अन्याय हे तिला माहिती असेल की नाही हे मला माहिती नाही, पण गुंजावर अन्याय होता कामा नये. मी तुला सांगते की तुझ्या बायकोला, या घरातील सुनेला म्हणजे गुंजाला या घरामध्ये तू मानाने परत घेऊन ये. तर ते ऐकून मधूला तर धक्काच बसतो. मधू म्हणते की वहिनी काय बोलतास? तर विजय म्हणते की मधू तू गप्पच राहा. आणि तेवढ्यात बाबळीचा कॉल कबीरच्या मोबाईलवर येतो. गुंजाचा फोन आहे म्हणून कबीर खुश होतो आणि बोल गुंजा असे म्हणतो. तर बाबळी म्हणते की मी गुंजाची आई बोलते आणि तुम्हाला सांगितले होते की डोंगरवाडीला येथे तुमची सभा म्हणजे ठेवलेली आहे, गुंजा आणि तुमच्या नात्याचा शेवट, मग तुम्ही इकडे या आणि त्या सर्वांसमोर तुम्ही माझ्या लेकीला सोडचिठ्ठी देऊन तिला कायमचे मोकळे करा. कबीरला ते ऐकून धक्काच बसतो आणि बाबळी लगेच फोन कट करते. तर मधू विचारते की कबीर काय झाले? तर कबीर सांगतो की डोंगरवाडीला गुंजाला सोडचिठ्ठी देण्यासाठी तिच्या आईने तिकडे बोलावले, त्यामुळेच त्यांनी हा कॉल केला होता. विजय म्हणते की कबीर आता काय करायचे? तर कबीर म्हणतो की कोणाचा कितीही विरोध असला तर फार तर तो आमच्या नात्याला असेल, माझ्या प्रेमाला नाही. माझं गुंजावर प्रेम आहे आणि तेच कायम राहील. मी गुंजाला परत आणू शकलो नाही तरी मी मृण्मयी बरोबरच्या नात्यामध्ये नाही राहू शकत. हा माझा शेवटचा निर्णय आहे आणि जितक्या सहजासहजी माझी यातून सुटका होणार नाही हे तर मला माहितीच आहे. मृण्मयी मला कोर्टाच्या चक्रसुद्धा मारायला लावू शकते. तेवढ्यात रेशीम आतमध्ये येते आणि कबीरला म्हणते की मामा आणि मृण्मयी येथे आले तेव्हा कबीर मधूकडे बघत असतो. मधू म्हणते की कबीर, मी तुला सांगते की मृण्मयी जे सांगेल ते ऐकून घे, कारण भांडणतंडा करण्यामध्ये काही अर्थ नाही. तेवढ्यात मृण्मयी आतमध्ये येते आणि आत्तू तुम्हाला बाबा बाहेर बोलवतात. तर सर्वेश्वर मधूला म्हणत असतो की मला तुमच्यासमोर येण्याची सुद्धा लाज वाटते आणि तुमच्या नजरेला नजरसुद्धा मी देऊ शकत नाही. विजय म्हणते की दादा अगोदर खाली बसा, तर रेशीम पाणी पिण्यासाठी देते. विजय म्हणते की दादा, इतक्या गोष्टी ह्या सहज घडून गेल्या की आपल्याला निर्णय घेणे सुद्धा कठीण झाले. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की 20 वर्षापूर्वीच्या माझ्या एका निर्णयाने माझ्या मुलांना पिंजऱ्यामध्ये उभे करावे लागले. त्यांची काही चूक नव्हती, चूक सर्व माझी होती. चूक कसली, जगाच्या दृष्टीने हा गुन्हाच आहे. मधू म्हणते की दादा, काही असले तरी कबीर मृण्मयीचा गुन्हेगार आहे हे सत्य तर बदलणार नाही. त्यासाठी दादा तू जी शिक्षा देशील ती मी भोगायला तयार आहे. तर सर्वेश्वर म्हणतो की अगं, मी शिक्षेच्या पात्र आहे, मी काय शिक्षा देऊ शकतो. त्यानंतर इकडे मृण्मयी कबीरच्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावून घेऊन कबीरला म्हणते की मी सर्व हिशोब चुकता करण्यासाठी आले आहे. कबीर म्हणत असतो की मृण्मयी सॉरी, आणि मी तुला खरे सांगतो की मी मुद्दाम आणि खरे ठरून हे काहीच केलेले नाही. मृण्मयी डोळ्यामध्ये पाणी आणून, परंतु आता अशा काही गोष्टी आहे की त्या मुद्दाम आणि ठरून करायच्या आहेत. आणि ती डिव्होर्स पेपर कबीरच्या हाताकडे देत हा म्हणत असते की मला असे वाटते की याने सर्व आपले प्रश्न मिटतील. कबीरला म्हणत असते की मी तुला गुंजासाठी हा डिव्होर्स देते. तर कबीर त्याकडे बघत असतो. तर मृण्मयी म्हणते की तुझे प्रेम तुला मिळावे म्हणून नाही, कारण गुंजाला तिचा अधिकार मिळावा म्हणून. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर हा डोंगरवाडीला आलेला असतो आणि भूत्याने त्याच्या मानेला सुरी ठेवून त्याला अडवलेले असते आणि कबीरला बांधले गेलेले असते. बाबळी सर्व गावकऱ्यांसमोर गुंजाला म्हणत असते की गुंजा, तू काडीमोड दिलास तरच तुला पुढची जिंदगी जगता येईल, नाहीतर उभा जन्म तू नरक राहशील. भुत्या हा कबीरला म्हणत असतो की गावच्या पोरींना म्हणजे फसवतो आणि त्याच्यावर तो सुरा घेऊन धावून जातो. तर गुंजा लगेच धावतच पुढे येते आणि भुत्याच्या हातातील ती बंदूक घेऊन ती भुत्यावर रोखत म्हणत असते की जर तू साहेबाच्या जीवाला काही केले तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. तेव्हा गावचे सरपंच गुंजाला विचारतात की तू काडीमोड साहेबाला द्यायला तयार आहेस की नाही. तेव्हा गुंजा विचार करते की जर मी काडीमोड दिला तर मी साहेबाशिवाय जगू शकत नाही आणि जर मी काडीमोड दिला नाही तर साहेबाच्या आयुष्याचा हा शेवटचा क्षण असेल, त्यामुळे मी आता काय करू. तर गुंजा विचार करत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.